नमस्कार मित्रांनो, फिमेल ब्रेस्ट किंवा फिमेल बूब्स याच्याबद्दल आपण नेहमी ऐकत असतो, आपल्या मित्रामध्ये चर्चा करत असतो. पण मेन्स बूब असतात, मेन्स ब्रेस्ट असतात, याच्याविषयी आज आपण थोडक्यात माहिती घ्यायचा मी प्रयत्न करीत आहे. मित्रांनो, मी आहे doctor Umesh, as a clinical sexologist म्हणून गेल्या चाळीस वर्षापासून मी प्रॅक्टिस करीत आहे आणि नवीन नवीन जे आमच्या लैंगिक विषयावर जे विषय असतात त्याच्याबद्दल तुम्हाला थोडक्यात माहिती द्यायचा या व्हिडिओद्वारा किंवा माझ्या क्लिनिकद्वारा मी नेहमी प्रामाणिक प्रयत्न करीत आहे. खरोखर माझे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा, आपल्या मित्रांना पाठवा. मित्रांनो, मेन्स बूब हा पण एक आजार आहे ज्याला आम्ही गायनेकोमॅस्टिया म्हणतो. कारण त्याच्यामध्ये काय होतं की पुरुषांचे ब्रेस्ट जे असतात, छाती जी असते ती खूप वाढलेली असते. याचे दोन कारणं असतात. एक तर हार्मोनल पण असू शकतात, एक स्ट्रेसमुळे होऊ शकतं आणि एक जास्त ओबेसिटी असेल तरी होऊ शकतं. जर हार्मोनल जर बुब्स वाढलेले असतील तर याच्यामध्ये मॅमरी ग्लँड जे असतात ते जास्त वाढलेले असतात आणि स्ट्रेस किंवा आपल्या ओबेसिटी जर वाढलेले असतात तर याच्यामध्ये फॅट सेल खूप जास्त वाढलेले असतात. आणि या दोन्ही गोष्टीवर म्हणजे गायनेकोमॅस्टियावर नॉन सर्जिकल ट्रीटमेंट पण माझ्या क्लिनिकला उपलब्ध करून दिलेली आहे. जसं की आम्ही काही त्यांना एक्सरसाइज सांगतो, जर हार्मोनल टेस्ट करून काही हार्मोनल दोष असतील तर हार्मोनल रिप्लेसमेंट थेरपी करतो आणि त्याच्यामुळं त्यांचे म्हणजे प्रॉपर ट्रीटमेंट होऊन हे जे आपलं जे जे ब्रेस्ट असतात जे त्यांचे वाढलेले असतात, जे स्त्रियांसारखे दिसतात आणि कुठेतरी म्हणजे बनियन काढल्यानंतर किंवा शर्ट काढल्यानंतर त्यांना स्विमिंग करताना म्हणा किंवा समुद्रकिनाऱ्यावर म्हणा त्यांना खूप शरम येते. तर ह्या गोष्टी आपण टाळण्यासाठी ह्या गायनोकोमॅस्टियावर ट्रीटमेंट घेणं पण अत्यंत गरजेचं असतं. कारण गायनोकोमॅस्टिया पण खूप कॉमन आज प्रॉब्लेम आहे आणि या प्रॉब्लेमसाठी माझ्याकडे बरीच रुग्ण येतात. जसं की आता ट्रान्सजेंडर पण लोकांनी करायला सुरुवात केलेली आहे, कारण की जसं जसं समाज सुधारत आहे तसं ते या गोष्टींना महत्त्व आलेलं आहे आणि खरोखर एज्युकेशन मिळाल्यामुळं प्रॉपरली माझ्याकडं गायनेकोमॅस्टियाचे केसेस महिन्यातून तीन ते चार केसेस नक्कीच येतात. तर या गायनेकोमॅस्टिया जर तुम्हाला तुम्हाला किंवा तुमच्या मित्राला किंवा तुमच्या मुलांना जर तुम्हाला असं वाटत असेल की यांची जी ब्रेस्ट साईज आहे ही स्त्रियांसारखी वाढलेली आहे, तर तुम्ही ते केव्हाही माझ्या क्लिनिकला येऊन याच्यावर चांगल्यात चांगला उपचार करून घेऊ शकता. धन्यवाद मित्रांनो.